तर नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात नेमकं काय घडणार, आजच्या भागात म्हणजेच 2 एप्रिलच्या भागात नेमकं काय घडणार ते चला तर संपूर्ण एपिसोड या एका व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मालिका सुरू होताच अश्विन अर्जुनला म्हणतो, नेहमी तर तूच बोलतोस आणि आज माझ्या पत्नीला दागिना मिळाला आहे, त्यामुळे तुझ्या पोटात तर आणखी जास्त दुखत असेल. आणि हो, आणखी तुमच्यासारखं आमचं लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं नाही, आमचं खरंखुरं लग्न झालं आहे, त्यामुळे हिला हा मान मिळतोय. याच्यावरती अर्जुन चिडून म्हणतो की तुम्ही अजून किती दिवस या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची गोष्ट करणार आहात? अरे अश्विन, तुला देखील तुझ्या बायकोच्या स्वभावाचा आणि माझ्या बायकोच्या स्वभावात काही फरक दिसत नाहीये का रे? माझ्या बायकोचं आणि माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं तेव्हापासून ती या घराचाच विचार करत होती आणि तुझी बायको बघ, नेहमी भांडण लावायची काही ना काही कारणं शोधत असते. अश्विन अर्जुनवरती ओरडून म्हणतो, बास हा दादा, खूप झालं, पुन्हा माझ्या बायकोबद्दल असं काही बोलला तर खूप मागात पडेल. सायलीमध्येच म्हणते, अश्विन भाऊजी मी हात जोडते, पण माझ्यामुळे दोन सख्या भावांमध्ये भांडण झालेले मला कथापि सहन होणार नाही. पूर्णाजी म्हणतात की वर्षाची सुरुवात अशीच व्हायला लागत होती, हे बघायला मी जिवंत आहेच याचंच मला दुःख झालं आहे. सायली म्हणते, मला हा दागिना नकोय, मला फक्त तुमचे आशीर्वाद पाहिजेत आणि आज ते आशीर्वाद माझ्यासोबत नाही याचं मला दुःख आहे, पण नक्कीच लवकरच ते आशीर्वाद माझ्या पाठीशी असतीलच. तन्वी मध्येच बोलते, स्वतःच आगीत ठिणगी टाकायची आणि पुन्हा ती ठिणगी विझवण्यासाठी आपणच पुढे पुढे करायचं. वा वा सायली वा. सायली म्हणते, या हाराच्या स्वरूपाने तुला पूर्णाजींचा आशीर्वाद मिळाला आहे आणि हो, या घराची तू धाकटी सून आहेचच की. तन्वी म्हणते, मला झाली ती जखम झालीच ना, शेवटी आता मलमपट्टी करून काय उपयोग आहे. सायली म्हणते, या घराला झालेल्या जखमा अजून चिकळू नये म्हणूनच तर प्रयत्न करते ना मी. सायली कल्पनाताई आणि पूर्णाजीसमोर हात जोडून म्हणते, आज जे झालेले वाद आहे ना त्याबद्दल मी क्षमस्व तुमची माफी मागते आणि आज झालेले वाद आपण असे समजू ना जसे की घरातल्या झालेल्या भांड्यांचे हे आवाज झाले आहेत. कल्पनाताई सायलीवरती ओरडून म्हणतात, तुझं हे गोड बोलणं आहे ना हे मला नको आहे आणि हो, तुझ्या ह्या गोड शब्दांनी माझं मन कडू होतं. असं बोलून झाल्यानंतर सायली किचन घरामध्ये जाते आणि काहीतरी ताटामध्ये घेऊन येते. सायली म्हणते, आज आपण पेढ्याच्या गोडव्यासोबत कडुलिंबाचा कडवटपणा पण स्वीकारतो, कारण कडुलिंबाने आपलं आरोग्य चांगलं राहतं. असंच थोडा गोडवा जपत कडूपणा सांभाळत आपण थोडं पुढे जाऊया, तरच हे घर निरोगी राहील ना. सायली तन्वीकडे बघून म्हणते, गोडवा जास्त झाला तर डायबिटीज नाही का होणार? सायली आणि अर्जुन दोघेजण त्यांच्या रूममध्ये येतात. सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही सर्वांसमोर असे तोफेसारखे धडधड बोलायला लागले की तुम्हाला शांत कसं करावं हा मला प्रश्न पडतो खरंच.
अर्जुन सायलीला म्हणतो, हे बघ, मला दागिने नको होते, फक्त तुला तुझा मान मिळायला लागत होता, इतकीच माझी इच्छा होती. सायली म्हणते, कशाचा आलाय मानअपमान? आई आजीच्या बोलण्याने मुलाचा कधी मानअपमान होतो का? अर्जुन म्हणतो, सणाच्या दिवशी त्या तन्वीचं कौतुक करायचं हे मला अजिबात आवडलं नव्हतं, त्यामुळे मी तिथे बोलत होतो. सायली अर्जुनला म्हणते, घरात असं वकिलासारखं वागत जाऊ नका. अर्जुन म्हणतो, वकिलासारखं तर तू वागत आहेस. सायली म्हणते, हो. अर्जुन म्हणतो, हो, तुम्ही जे खाली मम्माला वकिलासारखं सांगितलं ते फक्त एक वकीलच सांगू शकतो. सायली म्हणते, मी काय वकिलासारखी बोलत नव्हते, फक्त घरातलं वातावरण शांत व्हावं यासाठी मी फक्त दोन शब्द बोलले. तर इकडे रूममध्ये तन्वी अश्विन दिसताच ती रडायचं नाटक करते. अश्विनला वाटतं की तन्वी खरंचच नाराज आहे. अश्विन तन्वीला म्हणतो की मला वाटलंच होतं की रूममध्ये येऊन तू रडतच असतील. दादाच्या आणि दादाच्या बायकोच्या बोलण्याचा तू किती विचार करतेस आणि किती मनाला लावून घेतेस. अश्विन म्हणतो, जाऊ दे ना, नको इतका विचार करू. यावरती तन्वी म्हणते की अशी भांडणं झाली ना का मला खूप जास्त त्रास होतो. पुढे म्हणते, अश्विन तो तुझ्यावरती किती प्रेम करायचा, पण या सायलीने ना त्याचे कान भरवलेत म्हणून तो तुझ्यावरती पण किती आरडाओरडा करतोय. यावरती अश्विन म्हणतो, मी काय गप्प बसणाऱ्यामधला नाहीये, मी एक ना एक दिवस नक्कीच त्याला बोलेलच. तन्वी अश्विनला म्हणते की दिवसभर नसता हो तुम्ही ऐकायला, सायलीचे दिवसभर टोमणे ऐकायला लागतात आणि अर्जुनचं काय, तो तर नुसता ओरडत असतो. अश्विन म्हणतो की मी असतानाच ते तुझ्यावरती इतके आरडाओरडा करतात, तर मी नसताना ते काय करत असतील याची मला कल्पनाच करवत नाहीये. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, सॉरी सॉरी. सायली म्हणते, आधी तुम्ही मला चिडवतात आणि नंतर सॉरी सॉरी म्हणून मला गप्प करतात. अर्जुन म्हणतो, बसा बसा, इथे बेडवरती बसा, आपण बसून दोघे जण बोलू. अर्जुन सायलीला म्हणतो की मी आल्यापासून तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण खाली सर्वजण होते म्हणून तुम्हाला मला सांगताच आलं नाही. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी त्या कॅफेमध्ये गेलो होतो. सायली म्हणते, हो. अर्जुन म्हणते, हो, मी माझ्या केस पार्टनरशिवाय या कॅफेमध्ये जाऊन आलो आहे. अर्जुन म्हणतो, सायली आणि साक्षी एकमेकांना आधीपासून ओळखतात, याचं 2 वर्षापूर्वीचं CCTV footage मला मिळालं आहे. यावरती सायली खूप खुश होते, कारण यांच्या केसचा एक पुरावा त्यांना मिळाला असतो. तर इकडे तन्वी अश्विनला सायलीबद्दल काय काय भडकावून सांगत असते आणि तिच्याबद्दल आग लावत असते. तन्वीचं असं ऐकून अश्विन इमोशनल होतो आणि तो तन्वीला जवळ घेतो. तन्वी मनातल्या मनात हसून विचार करते की हा माठ जरी निकामा असला तरी हा निरुपयोगी तर मुळीच नाही. आता याच्यात आणि अर्जुनमध्ये कायमची फूट पाडता यायला पाहिजे, म्हणजे माझं काम झालंच. तर इकडे दुसरीकडे अर्जुन सायलीला त्या CCTV फुटेजचे फोटो त्याने मोबाईलमध्ये आणलेले असतात, ते सायलीला तो दाखवत असतो. सायली गंभीर होऊन ते CCTV footage बघत असते. सायली निरखून ते CCTV footage बघत असते आणि अर्जुनला म्हणते, हे काय, तन्वीने साक्षीला पैसे दिले आहेत? अर्जुन म्हणतो, हो. अर्जुन सायलीला म्हणतो की तन्वी खूप आधीपासून म्हणजेच खुनाच्या आधीपासून साक्षी आणि महिपतसाठी काम करत होती, याचे ठोस पुरावे आपल्याला मिळाले आहेत. हे ऐकून सायलीच्या चेहऱ्यावरती हसू येतं आणि सायली म्हणते, या गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी काहीतरी चांगली बातमी कानावर पडली याचा मला आनंद झाला आहे.
सायली अर्जुनला म्हणते की आता प्रिया साक्षीला वाचवण्यासाठी कोर्टात जे खोटं बोलले ते आपल्याला सिद्ध करता येईल ना? अर्जुन म्हणतो की हो, पुरावे दाखवण्यासाठी आहेत, पण ते पुरावे कोर्टात दाखवण्याजोगे योग्य नाही आहेत, कारण ॲडव्होकेट पवार म्हणतात की साक्षीने पैसे कोणत्या तरी वेगळ्या कामासाठी घेतले आहेत. छान सकाळ झालेली असते. सायली तिचे कपडे आवरायचं काम करत असते, तर अर्जुन त्याचा लॅपटॉपमध्ये काम करत असतो. अर्जुन म्हणतो, अहो ऐका ना. सायली म्हणते, नाही नाही, आता मला खूप जास्त काम आहे. अर्जुन जागेवरून उठतो आणि सायलीला म्हणतो, अहो ऐका ना. सायली म्हणते, तुम्हा पुरुषांना कळतच नाही, आम्हा बायकांना सकाळी सकाळी किती काम असतात तुम्हाला कळतच नाही. अर्जुन म्हणतो, तुमची फक्त 10 मिनिटं पाहिजे. सायली म्हणते, 10 मिनिटं? माझ्याकडे 3 मिनिटं सुद्धा नाहीये. अर्जुन म्हणतो, नका माझ्या फाईल्स ठेवू, मी माझ्या फाईल्स ठेवतो. पण सायली काही न ऐकता अर्जुनच्या फाईल नीट कपाटामध्ये ठेवतात. अर्जुन नंतर म्हणतात, तुम्हाला हे सर्व आवरून तुम्हाला खाली जाऊन स्वयंपाक देखील करायचा असेल ना? अर्जुन सायलीला म्हणतो, मग जेवणासाठी आजचा बेत काय आहे? सायली म्हणते, वरण भात आणि अश्विन भाऊजींना मठ्ठा आवडतो, त्यामुळे मठ्ठा बनवणार आहे. अर्जुन सायलीला म्हणतो की सायली, तुम्हाला छान वाटत असेल नाही का, कारण सर्वांसाठी इतकं छान छान जेवण बनवायला तुम्हाला भेटतं. सायली म्हणते, खरं छान वाटतं. सायली म्हणते, आपण बनवलेलं अन्न जेव्हा आपली माणसं खातात ना, तेव्हा त्यांचे तृप्त झालेले चेहरे बघून खरंच खूप छान वाटतं. सायलीला हसून म्हणतो, मग सायली तुमचं पोट तर तसंच भरत असेल नाही का? म्हणते, माझं कोणी कौतुक करावं म्हणून हे सर्व मी काही करत नाही. सायलीचं बोलणं चालू असताना अर्जुन सायलीची थोडी मदत करतो. तो कपड्यांच्या घड्या घालून ठेवतो, पण सायली त्याच्यावर ओरडते. सायली म्हणते, हे तुम्हाला कोणी करायला सांगितलं होतं? कपडे वेगळे ठेवले होते, इस्त्रीचे वेगळे कपडे होते आणि कपडे धुवायचे वेगळे होते, तुम्हाला हे कोणी करायला सांगितलं होतं? थांब थांब थांब, मी करतो ना. सायली म्हणते, अजिबात नको, ठेवा हे कपडे इथे आणि तुमचं तुम्ही काम करा. सायली की ते कपडे खाली ठेवा आणि अर्जुन कपडे खाली ठेवायला लागतो. तितक्यातच सायलीने आताच घडी घातलेली साडी अर्जुनच्या हातातून विस्कळून खाली पडते आणि सायली त्याच्यावर ओरडते. त्या साडीची घडी घालण्याचा प्रयत्न करतो, पण ते अर्जुनला अजिबात जमत नाही. त्यांचा झालेला गोंधळ बघून सायली हसू लागते. दुसरीकडे तन्वी विमलताईंना सांगते की माझ्यासाठी कॉफी करा. विमलताई म्हणतात, तुम्ही तर सर्व घरातली कामे स्वतः करणार होतात ना, मग काय झालं? तन्वी म्हणते, करणारच आहे, पण तुम्ही एक कॉफी केली तर काही बिघडत वगैरे नाही. विमलताई मनातल्या मनात म्हणतात की नव्याची नवलाई संपलेले दिसते. तन्वी म्हणते, काय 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 म्हणाल्यात? ताई म्हणतात की काय नाही, तुम्हाला कॉफी बनवून देते असे म्हटले. इतक्यात तन्वीला महिपतचा फोन येतो आणि तन्वी किचन घराच्या बाहेर येते. तन्वीला फोनवरती बोलतो, म्हणतो, झालं का सकाळचा चहा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा पुन्हा चहा नाश्ता? म्हणतो की हेच करायला तुला सुभेदाराच्या घरात मी पाठवलं होतं ना?
म्हणतो की माझं काम करताना तू तर कुठे दिसत नाही. तन्वी म्हणते मी नीट त्या दोघांवरती लक्ष ठेवून आहे, आता का मी त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन बसू का? महिपत म्हणतो मग जा, जाऊन बस. महिपत म्हणतो की माझ्या पोरीच्या संदर्भात त्यांनी काय काय पुरावे आणले आहेत ते संपूर्ण पुरावे मला पाहिजे, मग तुला त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन बसायची वेळ आली तरी मला काही माहीत नाही. तन्वी म्हणते या सगळ्यांना जरा वेळ लागतो. महिपत चिडून म्हणतो अजून तुला किती वेळ द्यायचा तन्वी मी? महिपत म्हणतो तुला लग्नाला वेळ दिला, आता काय तुझ्या पोराच्या बारशाला सुद्धा वेळ देऊ का मी? महिपत म्हणतो की माझ्या बंदुकीची गोळी कोणाच्या सुद्धा सुनेला लागते. हे ऐकून तन्वी जरा घाबरतेच. तन्वी घाबरून म्हणते की तुम्ही मला धमकी देण्याचा प्रयत्न करू नका, मी जाते त्यांच्या रूममध्ये आणि काहीतरी पुरावे भेटतात की नाही हे बघते आणि तुम्हाला लगेचच सांगते. तर इकडे दुसरीकडे सायली अर्जुनला 1 मिनिटात साडीची घडी घालून दाखवते आणि सायली म्हणते ज्याचं काम त्यांनीच करावं. अर्जुन मग हसून म्हणतो हो खरं आहे, आता मी माझ्या शर्टाची घडी घालतो. सायली म्हणते नको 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 नको. सायली पुन्हा हसून म्हणते की आता प्लीज कोणतंही काम तुम्ही करू नका आणि कोणत्याही कपड्याची तुम्ही घडी घालू नका, उगाच माझ्या मागे पसारा वाढून ठेवशाल आणि या खोलीमध्ये तुमचा लॅपटॉप सोडून या कुठल्याही गोष्टीला तुम्ही हात लावायचा प्रयत्न करू नका. अशी स्ट्रिक्ट वॉर्निंग सायली अर्जुनला देते.